नमस्कार. अ, आपण आज अ, सुंदर उर्फ कॉकटेल, आज महाराष्ट्रात एक नामवंत बैल म्हणून ज्याची ओळख आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात आज कॉकटेलचं नाव आहे. तुम्ही जर बघितलं तर अ, परवा आता मैदान झालं, परवाच्या मैदानासकट टोटल एक पंचम हिंद केसरी झालाय सुंदर आता. आणि अजून पण त्याची पाण्याची जी गती वगैरे आहे ती गती वगैरे एकदम सर्वात उत्कृष्ट आहे. संपूर्ण मैदानात वगैरे तुम्ही जर बघितलं असेल तर पळ वगैरे बैलाचा एक नंबर आहे. आज आपण पिंटू भाऊंच्या ठिकाणी आलोय, तर पिंटू भाऊ नमस्कार, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे तुमचं. भाऊ किती वर्ष वगैरे झाले आता बैलगाडी क्षेत्रात आहे तुम्ही असं काय?
आता हे बैलाला झाले दीड दोन वर्ष झाले.
बरोबर.
त्याच्या आधी होतं ब पण आता हे बैल आल्यापासून चांगली सुरुवात झाली.
बरोबर. चांगली सुरुवात झाली. म्हणजे ह्याच्या अगोदर पहिली बैल होती पण त्यांचं बऱ्यापैकी एवढं नाव नव्हतं.
होते होते हा त्याच्या एवढं हा हा पण चांगली चांगली ओळखी ओळखीत म्हणजे चांगलं हे झालंय.
तर सुंदर आल्यापासून एक चांगली ओळख वगैरे झाल्या, चांगली निर्माण झालेला आहे. बरोबर बरोबर. तर मला एक म्हणायचं होतं की हिंद केसरी बैल आपला म्हणजे असं कोणतंच मैदान झालं नाही की ज्या मैदानात बैल गेलाय बैलानं आपल्याला नाराज केला, असं कधी झालं ना आतापर्यंत?
कधी कधीच नाही झालं. गुलालात प्रत्येक ह्याच्यात गुलालात राहिलेलं आहे.
बोलत आहे शंभर टक्के. तर आता ही परवाचं मैदान झालं, त्याच्या सगळं टोटल किती वेळा हिंद केसरी झाला काय?
पाच वेळा झाला ना.
पाच वेळा हिंद केसरी झाला, बरोबर.
पाच आमदार केसरी झाला, खासदार केसरी झाला.
आता आपलं बरोबर बरोबर. आपलं जे पेडगावचं जे मोठं मैदान झालं होतं, पेडगावच्या मैदान आदतमध्ये हिंद दोन नंबर केला होता हिंद केसरी, त्यावेळी चांगली गाडी पाहिली होती, त्यावेळी पण हिंद केसरी झाला होता.
हा. दोन नंबर दोन नंबर केला होता. हम्म. हिंदी केसरी दोन वेळा केला.
तर आता तुम्हाला जर म्हणजे बैलाचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर काय वैशिष्ट्य सांगशाल हो असं काय?
ओ, बैलाचे बैल अजिबात बारीक पोरांना मारित नाही, काय नाही.
बरोबर बरोबर.
आणि ते मैदानात गेला ना मग त्याचं वेगळंच रूप असतं.
हा हा नाही तेच मी पण भरपूर मैदानात वगैरे त्याला बघितले, मैदानात कुणाला जवळ येऊन देत नाही तो, आणि एकदम शांत आहे एकदम बैल.
हा इथं हा हा इथं बारीक पोरं सगळे बाया माणसं सोडते तिथं. हा हा
आता जर मित्रांनो जर आपण जर बघायला गेलं तर बैलगाडी क्षेत्रात असा सुंदर एकमेव बैल आहे की ज्याच्याकडे जर तुम्ही बघितलं तर ती शरीरयष्टी पण सगळ्यांच्या पेक्षा वेगळी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जर काही असेल तर तो कलर. कलर तुम्ही जर बघायला गेलं तर पांढऱ्या कलरचे बैल आहेत, कोशा कलरचे बैल आहेत, धनगरी खिलार आहेत, दुसऱ्या जातीचे आहेत. पण ह्या कलरमध्ये बैल जर तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात जर तुम्ही कुठे बघायला गेला बैलगाडी शर्यतीच्या वेळी तर बैल हा एकमेव असा दिसणार सुंदर सारखा ज्याचा कलर सगळ्यात वेगळा आहे. आणि कलर सगळ्यात वेगळा असल्यामुळे सुंदरचं आज संपूर्ण महाराष्ट्रात नाव पण आहे आणि त्याच्याबरोबर बैलगाडी क्षेत्रात पण तो नाव करतोय. तर मला सांगा आतापर्यंत त्यांनी किती फायनल मारले असतील काय?
पाच सहा फायनली मग एक नंबर राहिलेला आहे. आणि बाकीचं हा हा मग
हा म्हणजे मोठ्या मैदानाच्या हिंद केसरीच्या जे असतील त्या पाच सहा मैदानात आहेत. आणि टोटल जे मोठे मैदान वगैरे झाले त्याच्यात अंदाजे वगैरे किती असतील असे काय गुलाल वगैरे?
एक नंबरचं दोन तीन जागी केले त्यांनी, चार जागी तर केले गुलाल एक नंबरचा.
बरोबर बरोबर. आता तरी बैलाचं वय वगैरे काय झाले काय असं?
अं, तीन वर्षाच्या पुढे झालं आता.
तीन वर्षाच्या पुढे झालं आता, बरोबर.
हा
तर मला एक सांगा की ज्यावेळी बैल आपला ह्यो पळत होता आणि ज्यावेळी काही कारणास्तव काही त्याला आजारी वगैरे पडला असेल त्यावेळी एक दोन महिना थोडासा वाईट काळ असेल बैलासाठी, त्यावेळेचा अनुभव काय सांगशील हो तुम्ही?
हम्म.
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात काय होतं की ज्यावेळी बैल पळत असतो त्यावेळी माणसं सगळी शेट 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 करते ते. पण एक दोन महिने बैल जर पळायचा बंद झाला तर त्यावेळी मात्र परिस्थिती एक अनुभवण्यासारखी असते.
नाही काय आलं जरा हे अनुभव येत असतो त्याच्याकरता मग बैलाला दुखणंच तसं झालं होतं तेवढं.
तर त्याच्यासाठी काय सांगशील? बरोबर की
कोणी म्हणायचं की बाबा बैल हा एक वर्ष हीच व्हायचा नाही, पण बैलांनी आणि सगळ्यांनी साथ दिल्यामुळं बैल एक दीड महिन्यात पळायला लागला.
बरोबर बरोबर बरोबर.
पळायला लागला तर पहिलेच मैदान फुरसुंगीचं केलं तर एक नंबर त्यांनी केला फुरसुंगीच्या मैदानाला बैल नीट झाला, एक नंबर केला होता त्याने.
केला होता फुरसुंगीच्या मैदानात, बरोबर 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 बरोबर.
आणि त्याच मैदानावर हे झालं होतं दुखापत त्याला पहिली.
दुखापत झाले होते.
हा
आता म्हणजे वाईट काळात असं तुम्हाला कोणता अनुभव बघायला मिळालो की म्हणजे आपला बैल एवढा चांगला पळतोय, सगळ्यात एकदम टॉपला पळतोय, पण वाईट काळात असं तुम्हाला कोणता तरी अनुभव मिळाला असेल की ज्यावेळी सुंदर बरोबर दुसऱ्या पण कुठल्या तर बैला तुम्ही मागितला असेल पायऱ्याला वगैरे आणि त्यावेळी माणसाने तुम्हाला सांगितले की नाही आता तुमचा बैल जरा मैदानात वगैरे पळत नाही, असा काय तुम्हाला अनुभव आलता काय?
हां, नाही नाही तसं नाही काय अजून अजून नाही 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 नाही.
नाही, म्हणजे त्याच्याबद्दल कोणता अनुभव वगैरे नाही. बरोबर बरोबर. तर आता मला एक सांगा की आता ही मैदान वगैरे आपले झालेले ते अं, आदतच्या ह्याच्यात पण बैल चांगला पळतोया, ओपनला पण बैल चांगला पळतोया.
हां, चांगला चांगला पोहोच
तर अशी महाराष्ट्रातली आता येऊन जोडी म्हणून जर सगळी बघते तर घरणिकीचा राजा आणि कॉकटेल जी एकदम जोडी एक नंबर पळते त्याच्यात.
हे कॉकटेल जोडी. हां,
तर ह्याच्याबरोबर तुम्हाला आता दुसऱ्या कोणत्या बैलाबरोबर असं बैल पाहायला आवडेल की ते बैल सकट एक जबरदस्त पळू शकेल ह्याच्याबरोबर असं काय?
त्या दिवशी ते एक नंबर केलेला एक आहे काय त्या चिक्या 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 चांगला पळ.
चिक्या, हा हा चिक्याबरोबर चांगला पळेल ह्याच्यानंतर कुठल्या मैदानात पण जे असेल त्या.
हां हां हां, तसं बाकीच्या बैलाबरोबर पळवलेत ना, बाकी बकासूर याच्या त्यांच्याबरोबर सगळे पळवलेले आहेत.
हा हा हा. बरोबर बरोबर.
पण चिक चांगलं.
चिक्याबरोबर त्याचं चांगलं पळ वगैरे दिसतो त्याच्यातून.
हा,
दुसरा गुण वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर बैलाच्यात काय सांगशील तुम्ही? काही ही वैशिष्ट्य एक आहेत बैलांच्यात की जे मला बाकीच्या कोणत्या बैलांच्यात दिसले नाहीत पण सुंदरमध्ये ते गुणवैशिष्ट्य दिसतील, असे काय सांगशील?
गुण महिला गरीब हो, गरीबच, बाकी काय गुण सांगणार.
शांत एकदम,
शांत एकदम, कुणी त्याला जरा काय नाही काय नाही. ही पोरं सगळी मालिश करायला लागलं तर ते आपल्या माणसाने शांत उभा राहतोय.
शांत उभा राहतो एकदम, इकडे तिकडे काय जमत नाही काय नाही कोणत्या गोष्टी.
हा, झोप होतो बी असं जर संध्याकाळ जर आलं ना खाजवायला लागलं तर असं वर तांगड्या करून झोप होतो.
हा बरोबर बरोबर.
म्हणजे सगळं
तर आता हे जे पैरे वगैरे असतात ह्याचं नियोजन वगैरे कोण करतो काय पायऱ्याचं वगैरे?
अरे जोराम पिंटू शेटच त्यांचं मग.
पिंटू शेटच करते ते.
हां,
तर आपण दोन मिनिटं मित्रांनो आता पिंटू भाऊ पिंटू भाऊ आपल्यासोबत आहेत, बैलाचं नियोजन वगैरे ते करतात. तर बैलगाडी क्षेत्रात सगळ्यात महत्वाचं जर काय असेल तर ते नियोजन महत्वाचं आहे. बैलाचं जर नियोजन चांगलं झालं तर प्रत्येक मैदानात असेल, प्रत्येक ठिकाणी असेल बैलाचा नंबर दिसतो. तर ह्याच्याबद्दल पिंटू भाऊ काय सांगशील म्हणजे आतापर्यंत तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातला काय अनुभव आला एक चांगला?
नाही काय म्हणजे बैलगाडी क्षेत्र नसतं, बैल पळून बी जमत नाही, नियोजन परफेक्ट करावं लागतं सगळ्या गोष्टी.
बरोबर
बैलच्या सुट्टी मेकर बसून ड्रायव्हर बसून सगळ्या गोष्टी योग जुळायला लागतात, त्यावेळेस तुमचं गाडी चांगली पळत असते.
बरोबर बरोबर बरोबर. तर आता मला काय म्हणायचं की आपलं असं म्हणजे कॉकटेलचं असं कोणतं मैदान झालेलं नाही की ज्या मैदानात गेले तुम्हाला त्यांना नाराज केल्या
बैल म्हणजे स्वतः स्वतःच्या चुकीने कधीच बैलाने मार नाही खाल्ला, ही पहिली मोठी गोष्ट आहे त्याची. म्हणजे जरी गाडी मार खाल्ला तरी गाडी चांगली पळाली असते, चूक म्हणजे कसं होतं, प्रत्येक वेळेस आपलीच गाडी प्रत्येक वेळेस राहील असा काही विषय नसतो ना.
नसतो. बरोबर
आणि बैलाचं नियोजन म्हणजे आमची संपूर्ण टीम आहे, संपूर्ण टीम नियोजन करते, सगळ्यांना विचार घेऊनच पैरे केले जातात, कोणता बैल पळेल, कोणता म्हणजे पल्ला किती आहे, फाटी कशी, त्या पद्धतीने नियोजन केलं जातं.
बरोबर बर बरोबर बरोबर बरोबर
रान कसं आहे, म्हणजे काही ठिकाणी चढ असते, उतार असते, कुठं काय असते, सगळ्या अडचणी तुम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी, त्या पद्धतीने नियोजन केलं जातं.
बरोबर बरोबर. तर मला सांगा की बैलगाडी क्षेत्रात आल्यापासून तुम्हाला अनुभव काय बघायला मिळाला, म्हणजे बैलगाडी क्षेत्र हे कसं आहे?
बैलगाडी क्षेत्र असं आहे, ज्याचं पळतं त्याला एवढी किंमत आहे ते विचारूच नका, आणि ज्याचं नाही पळत त्याला कोण विचारत नाही, म्हणजे रिअल फॅक्ट आहे, त्याचं पळतो त्याला भरपूर किंमत आहे.
हा. कोण नाही. बरोबर बरोबर बरोबर. तर आता मला एक सांगायचं होतं की आपलं सुंदर आता संपूर्ण महाराष्ट्रात तुमची ओळखही करूनच दिल्या, म्हणजे असं कोणतं मैदान पण राहिलेलं नाही महाराष्ट्रातला, असा कुठला एरिया पण नाही राहिलेला की जिथं सुंदरनं तुमचं नाव करून दिलं नाही. तर आपण आता हे सुंदर खरेदी वगैरे करताना कुठून केला होता का आपला घरचा ग- बैल वगैरे असं काय?
नाही, आमची खरेदी म्हणजे पार्टनर मध्ये झाली ती लक्ष्मण पाटील चाळीसगाव धरणगावचे, ते आपल्या दोघातच खरेदी झाली ती आपली, पण त्यांचा घरचा बैल होता, आपण खरेदी केला दोघातच, दोघांचा बैल ठेवलेला आहे.
बर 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 बरोबर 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 बर.
हम्म.
मग आता मला एक सांगा की आतापर्यंत त्याच्या फायनल वगैरे टोटल अंदाजे किती झाले असतील काय?
आता बैल मला वाटतं मागच्या पंधरा ऑगस्ट आपल्याकडे बैल आलता, हा बस ना फायनल म्हणजे महिन्यात कमीत कमी म्हणजे महिन्यात पाच वेळा पाहिलं तर चार वेळा फायनल राहतोच.
बरोबर फायनल तर आहे.
म्हणजे दोन मैदान सोडायचे, चार मैदान फायनल असतं, म्हणजे तीस पस्तीस ते चाळीसच्या आसपास फायनल मध्ये राहिलेलं आहे कमीत कमी.
फायनल. बरोबर बरोबर.
हा,
तर मित्रांनो तुम्ही जर बघितलं की पाठीमागच्या पंधरा ऑगस्टला बैल हा पिंटू भाऊंच्याकडे आला होता आणि आज पण पंधरा ऑगस्ट आहे आणि पंधरा ऑगस्टलाच आपण आज मुलाखत घ्यायला आलोय.
आणि आज वर्षच झाले बरोबर.
म्हणजे एक वर्ष झाले, तर एक वर्षात जर बघायला गेलं तर बैलाच्या संपूर्ण शरीरयष्टीत पण तेवढा चांगला बदल झालाय आणि चांगल्या प्रकारे त्याचा पळ पण चांगला वाढलेला आहे आणि महाराष्ट्रात त्यानं नाव पण चांगलं केलेलं आहे. आणि पिंटू भाऊंचं त्याच्यावरती एक जातीपूर्वक लक्ष आहे, चांगलं लक्ष असल्यामुळं प्रत्येक मैदानात फायनल असेल, पैरा असेल, ह्याचं नियोजन एकदम त्यांचं उत्कृष्ट आहे. तर मला एक सांगा की आता ह्याच्यानंतर आपली बकासूर वगैरे असेल ह्यांच्याबरोबर गाडी आपली पळताना दिसल्यास अशी तुमची कोणती इच्छा आहे का हो? त्याच्याबरोबर आपला बैल पळाला तर आमची एक ती इच्छा एक शेवटच्या त्या इच्छेत एक बैल पळाला तर आम्हाला आवडेल.
म्हणजे काय होतंय, बैल एवढा पळतोय की इच्छा आपोआप पूर्ण होते, त्यामुळे आम्हाला बोलायचीच गरज नाही पडत ह्याच्यावर इच्छा त्याच्यावर इच्छा, म्हणजे सगळ्याच बैला संग पळायला आणि ज्यांच्या संग पळायचे ते पण ऑलरेडी म्हणजे आहेच, म्हणजे सगळ्या म्हणजे असं काही कोणती इच्छा ठेवत नाही. म्हणजे त्यामुळे आमचं कसं आहे, बैलांनी सगळ्यापेक्षा पूर्ण केलं, म्हणजे ते नाराजच नाही केलं त्यांनी, कोणत्या मैदानात गेले नाराज केला असा विषय.
हा
त्यामुळे ऑटोमॅटिक म्हणजे भरपूर लोकांची इच्छा आहे की त्यांना आम्हाला बैल देता येत नाही, त्यांची इच्छा पूर्ण करायची, बाबा त्यांना बैल नाही दिला आम्ही, कारण की बैल तर वर्ष येऊन झाला तर काय काय वर्ष येऊन पण बैल देता नाही आला.
बर
म्हणजे सहा सहा महिने झाले आम्हाला फोन करतात बैल देता येत नाही, त्यांची एक दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना बैल देता नाही आला आम्हाला, कारण की आपण काय कोणत्या हलक्या बाहेर पळत नाही किंवा कमी बैल बैल पळत नाही, त्यामुळे चांगल्या टॉपमध्ये प्राण्याच्या आपण नियोजन करत असतो.
बरोबर बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर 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 बरोबर
आणि दुसरी गोष्ट, आमच्या गावचं नाव मोठं केलं, सगळ्या गोष्टी मोठ्या केल्या, सगळ्या म्हणजे नाव तिकडचं पण नाव मोठं केलं चाळीसगावचं.
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो तुम्ही जर बघितलं असाल की म्हणजे वडकी हे गाव असं आहे पुणे जिल्ह्यातलं की वडकीत हे बऱ्यापैकी उत्कृष्ट चांगल्या प्रकारचे बैल आहेत ते, ज्याच्यात आता को- सुंदरचा समावेश आहे, पिस्टनचा आहे, बैजा आहे, पैंजण, असे चांगले चांगले बैल आहेत एकदम पाळणारे. जिथं वडकीमध्ये वडकी गावाचं नियोजन पण चांगलं असतं की त्यांचे जेवढे पण कुठले बैलगाडी शर्यती असतील त्याचं नियोजन पण चांगलं असतं, त्याच्याबरोबर जे मैदान असतील ते मैदान पण त्यांचे नामांकित मैदान असते, त्या मैदानात अं, जाते ते. तर मला एक सांगा की आता तुमची सगळी टीम असते, लहान मुलांची टीम वगैरे सगळी जाते, म्हणजे बैलांच्या बद्दल सगळ्यांना आवड आहे. तर बैल ज्या वेळेपासून आपल्या दावणीत आला त्यावेळेचा बदल आणि आत्ताचा बदल ह्याच्याबद्दल काय सांगशील?
म्हणजे बदल नाही, बैल पहिल्यापासून शांत होता, शांतच आहे एकदम व्यवस्थित आहे.
बर
पहिला बदल नाही काय म्हणजे असं काय जागा बदलल्या कुठे चिन्ह तसं काय चिन्ह आला. पहिला बैल तिकडे असायचं तर तिकडे बैल इकडे एकदा आपण आणला होता त्यांच्याकडे असताना, तर बैल खाल्लंच नव्हतं त्यांनी, दोन दिवस बैल होता त्यांनी काय खाल्लं नव्हतं, पण आपल्या गोट्या आल्यावर बैल असं एक दिवस नव्हता झाला की त्यांनी खाल्लं नाही, त्यापासून त्याचं मन लागले तर.
बर बर खाल्लं नाही.
आणि आपली टीम संपूर्ण टीम एवढे काम करते की त्याला मग त्याला एक मनापासून जीव लावते, जवळ घेते, बसते, उठते, असं म्हणजे ते अकरा ते बारा वाजेपर्यंत त्याच्यापाशी माणसं असतात बसून, त्यामुळे त्याला असं काही वेगळं वाटत नाही, एकदम शांत असतो.
बर बरोबर बरोबर. मग आता जर त्याला खाद्य वगैरे हे ते काय चालू आहे, म्हणजे आता खाद्य जर ह्याच्यात जर बघितलं तर आता काय आहे की भरपूर माणसांचं एक मत असते बैलगाडी क्षेत्रात तुम्ही जर बघायला गेलं मित्रांनो की भरपूर मुलाखत तुम्ही बघितला असेल, भरपूर माणसं कोण सांगते त्याला तूप घालतो, कोण सांगते ते अं, वेगवेगळ्या प्रकारचं काय घालतो, तर ह्याच्या प्रकारे त्याचं काय तो उत्कृष्ट असं खाद्य वगैरे काय असं तुम्ही सांगू शकताय?
उत्कृष्ट खाड्याला दूध आहे पाच पाच लिटर सकाळ संध्याकाळ, हा तूप असतं थोडं एक शंभर दीडशे एम एल तूप असतं सकाळ संध्याकाळ त्याला, तेवढं.
बर सकाळ संध्याकाळ. बर
बाकी रेग्युलर खाद्य ऊस आपलं मका कडबा हेच खाद्य असतात जास्त.
बरोबर बरोबर
एक्स्ट्रा दूध कंपल्सरी दूध लागतं त्याला, दूध म्हणजे आवडीचं आहे, दूध आणि ऊस आवडीचं आहे.
बरोबर बरोबर. आता काय झालं की ही जेवढी पण युवा पिढी असेल का नाही, ती युवा पिढी काय करायला लागले की बैलगाडी क्षेत्राकडे एक बिझनेस म्हणून बघायला लागले सगळे, तर ह्याच्याबद्दल काय सांगशील तुम्ही?
म्हणजे बिझनेस आहे ठीक आहे, म्हणजे आदत वासराला पैसे येतात दोन रुपये, पण आदत आले तर पटकन दिलं पाहिजे त्यांना. अपेक्षा जास्त वाढली की दुसरं झालं की त्याला कोण विसरत नाही, कारण की दुसरं झाली गाड्या काही मारता येत नाही त्यांना, असं विषय होतोय.
बरोबर बरोबर बरोबर
त्या आदत म्हणजे आपले पैसे करून घेतलं तर चांगले आहे. कारण प्रत्येक बैल एवढा पळत नाही हा कॉकटेल आपल्या बै- वा- धावण्याला परत असा कॉकटेल होईल याची गॅरंटी कोणच देऊ शकत देऊ शकत नाही.
चांगली गोष्ट आहे त्याच्यात, गॅरंटी नाही. बरोबर बरोबर. तर आता अं, म्हणजे आपल्या घरातून बैल घेऊन जाण्यापासून मैदानापर्यंत नियोजन करण्यापर्यंत तरी साधारण खर्च वगैरे किती येतो काय असा?
आता मग नियोजन करताना आपले कसं घरात ना आम्ही जात इथं बैल भरतात आमचे तिघ जण असतात, कमलेश, योगेश आणि मयूर, तिघ जण बैल घेऊन जातात.
बर बर
पुढे गेले की क्रिकेट ड्रायव्हर असतो आणि त्याच्या पुढे गेले की आणखी रफिक सुट्टी मेकर असतो. हे पाच जण कंपल्सरी नियोजन करतात. नंतर आम्ही एक जण गाडी मागून जाते गेट पास झाल्यावर.
बरोबर. तरी साधारण खर्च वगैरे काय येतो काय असं काय
हो. खर्च आता काय मैदान काय अं, घेत ना आता मैदान जवळ आहे आपल्यापासून पुण्यापासून दीडशे किलोमीटर मैदान असेल, त्यामुळे पंधरा ते वीस हजार खर्च होतो एका मैदानात.
येत- येतो त्याच्यात?
पंधरा हजार कंपल्सरी खर्च येतोच, त्या खाली येतच नाही.
बरोबर. मग आता मला एक म्हणायचं होतं की बैलगाडी क्षेत्राकडे जर माणसाने बघायचं झालं तर एक गरिबांचा खेळ म्हणून बैलगाडी क्षेत्राकडे काय बघता येईल का हो त्याच्याबद्दल काय?
आता कसं आहे, वरच्या भागात जवळ मैदान आहे त्यांना काय वाटत, पण इकडनं एवढं लांब जाणं सोपं खेळ नाही. म्हणजे सो आपण बैल पळाला तर जायला माणसाला काय वाटत नाही, कारण माणूस गुलाल घेऊन येणार आहे.
सोपा खेळ नाही, काय वाटत नाही. बरोबर.
मार खाल्ला तर माणसाला डबल म्हणजे बाकीचं ते वेगळं.
खर्च वगैरे वाढतोय, सगळ्या गोष्टी वाढतात त्याच्यात.
हा गुलालाच राहिलं तर पुढच्या पैराला अडचण येत नाही, नाही राहिलं तर मार खाल्लेलं टेन्शन वेगळं, खर्चाचं टेन्शन वेगळं, बाकीच्या गोष्टी वेगळ्या.
तर हिंद केसरी आपल्या दावणीला आता पहिल्यांदा सुंदर आला तुम्ही घेतला आणि ज्यावेळी म्हणजे पंधरा ऑगस्टला मागल्या वर्षी घेतला, एक वर्ष आता हे झाले, तर हे एक वर्षात हिंद केसरी झाला म्हणजे पाच वेळा हिंद केसरी झाला बैल.
म्हणजे पहिल्याच काय झालं, पहिलंच मैदान पंधरा ऑगस्ट आला, सतरा तारखेला आपण विरकरवाडीचं हिंदकेसरी आदतचं मैदान भरलं होतं.
बर
त्या आदतच्या मैदानात तर तेच हा पळायचा आपला बादल, पिल्लूबाई यांचा बादल पळायचा.
बरोबर बरोबर
पहिल्याच मैदानाला बादलचा पायरा झाला आमचा, म्हणजे तो पण पायरा दिला त्यांचा मी ते मानतो, त्यांचे आभार मानतो, कारण की पहिल्यांदाच बैल आला आणि एवढा मोठा बैल पायरा देणे, कारण त्यावेळेस बादल एवढा पळत होता की प्रचंड पळत होता. पण त्या मैदानात त्यांनी चुणूक दाखवून दिली की आपण काय करू शकतो.
बरोबर
त्यामध्ये एवढा पळाला होता बैल की पहिल्याच मैदानात म्हणजे हिंदकेसरी मैदानात पहिल्याच गुलाल राहिला.
बर बरोबर बरोबर.
हो,
तर म्हणजे आपलं पहिलंच मैदान होतं आणि पहिल्याच मैदानात बैल पाहिला आणि हिंद केसरी झाला होता.
हिंदकेसरी त्या दोन नंबर आला.
आता मला एक सांगा की भरपूर माणसांची एक इच्छा असते की बैल हिंद केसरी झाला पाहिजे आमच्याकडे आल्यानंतर. म्हणजे आज कित्येक माणसांची इच्छा असते की आमच्या दावणीला बैल कुठला पण आला की तो हिंद केसरी झाला पाहिजे. आता तुमचं एक कॉकटेलनं चांगलं म्हणजे तुमच्यात प्रगतीच करून दिली की आल्यापासून ते पाच वेळा हिंद केसरी झाला, तर हिंद केसरी होताना काय अडचणी वगैरे काय येतात का काय याच्यासाठी?
पाच हजार अडचणी भरपूर असतात, कारण गाड्या दोन हिंदकेसरी मैदानात गाड्या कमीत कमी हजार सातशे आठशे हजार गाडी असते, एवढ्या गाडीत राहणं सोपं नाही ना.
हम्म.
सातशे प्लस गाडी असते प्रत्येक मैदान हिंदकेसरी मैदान, सातशे आठशे हजारपर्यंत गाड्या असतात.
बरोबर बरोबर बरोबर
एवढ्या गाडीत म्हणजे पाच दहा गाड्या राहणं सोपं नाही ना.
बरोबर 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 बरोबर. तर आता हिंद केसरीला आता हे नियोजन वगैरे करताना तुमचं काही एक दोन महिना अगोदर नियोजन वगैरे झालेलं असते का?
नाही नाही, मैदान पडले की नाही तर फेरा वगैरे कधीच त्याला कधीच फेरा टाकला नाही.
त्यासाठी फेरा वगैरे टाकून बघता असं काय तुम्ही काय
म्हणजे वर्षात होता एकदाच फेरा टाकला होता, तेव्हा फेरा वगैरे कधीच टाकला नाही, कधीच नाही फेरा टाकलेला, गरज पण नाही पडत.
कधीच टाकलं नाही त्याच्या अगोदर? त्याच्या जिथं कुठं असेल तिथं मैदानाला डायरेक्टली जाते ते.
मैदान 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 डायरेक्ट.
बरं बरं, चालतं चालते. मित्रांनो आपलं एक मागल्या.